एचआयव्ही ग्रस्त मुलांना सांभाळणाऱ्या प्रभा हिरा प्रतिष्ठान पंढरपूरच्या माध्यमातून पालवी प्रकल्प चालवणाऱ्या नवदुर्गा मंगल शहा व डिंपल पालवी. पंढरपूर येथील प्रभा हिरा प्रतिष्ठानच्या वतीने एचआयव्ही ग्रस्त मुलांना सांभाळण्यासाठी पालवी हा प्रकल्प महाराष्ट्रातील पहिलाच प्रकल्प असून हा प्रकल्प 2009 साली सुरू करण्यात आला आहे. यामध्ये 1 महिन्याच्या बालकापासून ते 21 वर्षापर्यंतच्या 125 बालकांचे संगोपन या प्रकल्पामध्ये केले जाते. HIV सारख्या गंभीर आजाराने बाधित बालकांच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवून आणण्याचा प्रयत्न मंगलताई शहा करीत आहेत. त्यांच्या प्रचंड योगदानाबरोबरच त्यांची मुलगी डिंपल पालवी यांचीही त्यांना मोलाची साथ लाभत आहे. अशा या पालवी प्रकल्पास सर्वांनी एकदा भेट देऊन प्रत्यक्ष कार्याची माहिती घ्यावी व शक्य झाल्यास आपणही सढळ हाताने या प्रकल्पास मदत करावी असे आवाहन पालवी संस्थेच्या वतीने करण्यात येत आहे.
पंढरपूरपासून 3 किलोमीटर अंतरावर असलेल्या पालवीमध्ये सध्या 4 महिने वयाच्या मुलापासून 16 वर्षापर्यंतची 40 मुलं आणि 5 महिलांची सेवा शुश्रूषा केली जाते. एड्स सारख्या रोगावर मात करू शकणारे औषधोपचार सध्या उपलब्धच नसल्यानं या निष्पाप जीवांच्या आयुष्यात आनंद फुलवण्याचं काम मंगलताई पालवीच्या माध्यमातून गेल्या 9 वर्षांपासून करत आहेत.
कुठून आले?
कोल्हापूरहून.
बरं, मी डिंपल. आपण गेली 18 वर्षांच्यापासून हे काम करत आहोत. बेसिकली माझ्या आई मंगलताई शहा आणि मी, आम्ही एका खेडेगावामध्ये प्रबोधनाच्यासाठी गेलो होतो आणि तिथे आपल्याला गोठ्यामध्ये टाकले असे 2 मुलं सापडली. आपण नरक किंवा काय जे म्हणू ते आम्हाला तिथं दिसलं आणि त्याच्यासाठी आपण सुरू केलेलं हे काम आहे. तर 2 मुलांपासून जे काम सुरू झाले ते जवळपास आता आपल्याकडे 125पेक्षा जास्त मुलं आहेत. सगळ्यात पहिल्यांदा तुमचं अभिनंदन की एवढ्या लांबून तुम्ही हा प्रोजेक्ट बघायच्यासाठी आलात. समाज भान खूप चांगला आहे तरुणाईकडे, त्याच्यासाठी आम्हाला फार छान वाटतं आहे. तर आपण थोडंसं आतमध्ये जाऊन आपला प्रोजेक्ट कसा आहे का नाही ते बघूयात. याचं सगळ्याचं आपलं आरोग्य जे ठेवलेलं आहे पण ते सगळं स्वयंपाकघरातही ठेवलेलं आहे. काय आहे की हे HIV ग्रस्त असल्यामुळे ह्यांचं आरोग्य जेवढं आपण चांगलं ठेवू, आहार जेवढा चांगला ठेवू, तेवढं यांचं लाईफस्पॅन वाढणार आहे. आणि याच्यावरती पूर्ण लक्ष आपलं मंगलतेंचं असतं. म्हणजे बऱ्याच वेळेला कसं असतं की मुलांना काही कडधान्य, वास अमुक तमुक आवडत नाही, कारल्याची भाजी आवडत नाही, पण पौष्टिकता मात्र त्याच्यामध्ये आहे. मग ते काय करतात की वेगवेगळ्या प्रकारची धपाटी, थालपीठं, सूप, भात असे वेगवेगळ्या प्रकारचे करतात की जेणेकरून त्याच्या पोटामध्ये जेवढं त्याला गरजेचं आहे तेवढं त्याच्या पोटामध्ये गेलं पाहिजे आणि त्याचा त्याला आपल्याला आरोग्यविषयक त्याचा रिझल्ट निघाला पाहिजे. आता HIV ह्याच्यात कसं असतं की डेथ रेशो मोजला जातो की काय त्याचा स्पॅन असतो ते. तर आपल्या इथलं सांगायला आवडेल की लाईफ स्पॅन आपले वाढलेले आहेत, सर्वायवल रेशो वाढले आणि डेथ रेशो आपला कमी आलेला आहे, ते केवळ आपल्या या स्वयंपाकघराच्या याच्यावरती. ही आपली मुलींची एक व्यवस्था आहे, ही एक व्यवस्था आहे, याला आपण प्रार्थना हॉल म्हणतो, याला आपण प्राजक्ता म्हणतो. अशा आपल्या दोन व्यवस्था आपण इथे तयार केलेल्या आहेत.
मग मुलं कुठं राहतात?
मुलं आपल्या आहेत शेजारचा जो प्रोजेक्ट आहे मातृवन म्हणून तिथे राहतात. कारण कसं झालं की आता वय आणि संख्या दोन्ही वाढलं, त्याच्यामुळे सगळे एकत्र आपण राहू शकत नाही. त्यामुळे आपण मुलांची व्यवस्था वेगळी केली, मुलींची व्यवस्था वेगळी केली. याला बंक बेड केलेले आहेत, प्रत्येकाला खाली ट्रॉली दिलेली आहे, त्याचं त्याचं सगळं सामान त्या गोष्टी त्याच्या शाळेत जायचं असेल, काही करायचं असेल. बऱ्याच वेळेला कसं होतं की सामान जर बाहेर ठेवलं तर नंतर घरी जाणारी भावंडं सगळी लहान असतात आणि मग ते काय करतात, घरा बाहेर आपलं मोठं भावंडं गेलं ह्याच्यामध्ये शाळेमध्ये की ते सगळं ट्रॉलीमधनं ते सगळं सामान काढलं जातं आणि त्याच्या सगळ्या गोष्टी इकडे तिकडे केल्या जातात. त्याच्यामुळं शक्यतो आपण असं करतो की त्यांना त्याच्या ट्रॉलीमध्ये ते सामान सगळं ठेवावं, त्याला लॉक लावावं आणि त्यांना त्या लॉकची किल्ली घेऊन जावी, अशी आपण व्यवस्था सगळी केलेली आहे. आता आपण हा सगळा विभाग बघितला, तसा आपला लहान मुलांचा विभाग आहे आपला हा वंदना तो विभाग बघतात, आपण तिकडे जातात आता.